निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी सर्व खेळाडूंना शुभेच्छा द्यायला, त्यांचा हुरूप वाढवायला आवर्जून उपस्थित झा- तसंच कबड्डी क्रीडा रसिकांच्या योग असा दुर्मिळ आहे की स्वतः कपिल पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत आणि तुझं अभिनंदन करतायत. अभिलाषा म्हात्रे हिचं मनःपूर्वक अभिनंदन.
कर संजय कांबळे, तिसरी चढाई दिगंबर भोसले, बजर शैलेश नाईक. मुंबई शहर विरुद्ध नाशिक शहर, क्रीडांगण क्रमांक सहा. या सामन्या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच योगेश जोशी, पंच गीताराम पवार, सुब्राव कांबळे, गुणलेखक निलेश गायकवाड, सहाय्यक गुणलेखक गणपत नरवडे, शांताराम गायकर.
तसंच कृष्णाजी पाटील साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा हुरूप वाढवण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री, माजी खासदार सन्माननीय कपिल मंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते तिला प्राप्त झालं होतं. त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेचा क्रीडा क्षेत्रातला विशेष पुरस्कार मिळवूनही तिला गौरवण्यात आलं होतं. त्याचबरोबर आदितीताई तटकरे यांनी देखील क्रीडा विभागातर्फे राज्य सरकारकडून तिचा गौरव केला होता. अशी क्रीडा आणि सांस्कृतिक या दोन्ही क्षेत्रांसाठी भरघोस काम करणारे माजी खासदार सन्माननीय कपिल पाटील साहेब हे आवर्जून या सर्व खेळाडूंचा हुरूप वाढवण्यासाठी आणि आयोजकांना एक मानसिक बळ देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
दादा ये ना.
कपिल पाटील साहेब, आपलं या क्रीडा नगरी.
शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या आणि भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमान मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित संजयजी वाघुले, कृष्णा पाटील, मनोहर डुंबरे, शिंदे, अजय वैद्य,
हॅलो. कबड्डी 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 कबड्डी. बोला बोला. हां, प्रदेशला एकदा फोन कर, त्याला पण खरं.
जगदीश पाटील, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित क्रीडारसिक बंधू आणि भगिनींनो,
आणि मग तू कुठे जाणार नंतर, कुठे जाणार आहेस नंतर? कुठे जाणार?
सगळ्यात आधी संजय वाघुले आणि कृष्णा पाटील यांचं मी कौतुक करतो.
आता इथे कपिल पाटील आले, मी शूटिंग करतोय, मी झाला की फोन करतो.
मला असं वाटतं की कबड्डीची जी I P L होत होती तिच्यापेक्षा उत्कृष्ट आयोजन या स्पर्धांचं आपण केलेलं आहे. आणि का होऊ नये याचं कारण असं आहे की ज्यांच्या नावाने ह्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत त्यांच्या नावाला साजेशा या स्पर्धांचं स्वरूप आपण या ठिकाणी ठाण्यामध्ये या स्पर्धा भरवताना केलेलं आहे. मी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्याच खेळाडूंना शुभेच्छा देतो. फार जास्त वेळ मी काही बोलणार नाही, कारण मला माहीत आहे तुम्ही मला ऐकायला आलेले नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे, मी काल परवा बॅनरवर बघत होतो, मी आताही कृष्णाला सांगितलं, बॅनरवर तुम्ही चांगलं स्लो स्लोगन लिहिलं आहे, आमची माती आमचा खेळ. खऱ्या अर्थाने मातीतल्या खेळाचं स्वरूप हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्याच्या पुढच्या दोन तीन ओळी मी बोलून टाकतो. आमची माती आमची खेळ, आणि या खेळामध्ये घेत नाही कोणी कोणाचा झेल. ठाणे शहर भारतीय जनता पार्टीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने जुळवून आणला हा मेळ, कारण ज्या माणसाच्या नावाने तुम्ही स्पर्धा भरवलेल्या आहेत त्यांनी दोन हजार चोवीसला केले सगळ्यांना फेल. परत एकदा सगळ्या खेळाडूंना मी शुभेच्छा देतो आणि मंचावर बसलेले सगळेच दोन्ही संस्थांचे सहकारी, भारतीय जनता पक्षाचे सहकारी यांचं पुन्हा पुन्हा कौतुक करतो. अशाच प्रकारचं खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम ठाणे शहरामध्ये आपण करावं त्यासाठी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय Maharashtra. सन्माननीय Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नावाने मुख्यमंत्री चषक शारदा प्रतिष्ठान संकल्प शारदा संकल्प प्रतिष्ठान आणि विश्वास सामाजिक संस्था आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कबड्डीचं मुख्यमंत्र्यांच्या नावाने चषकाचं आयोजन केलेलं आहे.
विश्वास सामाजिक सामाजिक संस्था.
खऱ्या अर्थाने आपण बघायला गेलो तर ही नावच अशी आहेत, विश्वास हे कबड्डीच्या माध्यमातून खेळाडूंमध्ये त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि शारदेचा आशीर्वाद असला की माणूस काही कुठल्याही क्षेत्रामध्ये कार्य करू शकतो. आणि ज्यांच्या नावाने हा चषक आहे सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, आपल्याला माहीत आहे ते कर किती कर्तृत्ववान आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या लोकांनी बॅनर जे बनवले त्या बॅनरवर लिहिलेलं आहे, आमची माती आमचा खेळ, इथे कोणी कोणाचा नाही घेत झेल. आणि भारतीय जनता पार्टी ठाणे शहर यांनी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावाने जुळवून आणलेला हा मेळ आणि ज्यांच्या नावाने जुळवून आणला हा मेळ त्यांनी दोन हजार चोवीसला केलेलं आहे सगळ्यांना फेल. त्याच्यामुळे ह्या चषकाच्या माध्यमातून या खेळाडूंना निश्चितपणाने प्रोत्साहन मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला राज्याच्या देशाच्या टीममध्ये हे खेळाडू बघायला मिळतील अशा प्रकारचा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.
ना बोललं जात आहे.
बघा, मी आज सांगत नाही, दोन हजार चौदाला पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यापासून मी सांगतो का मी राजकारणात आहे. मी ब्याण्णवला पंचायत समितीला सभापती झालो, जिल्हा परिषदेला मी पद अनेक पदांवर काम केलेलं आहे, बँकेचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. पण राज्याच्या विकासामध्ये खऱ्या अर्थाने योगदान कोणी दिलं असेल तर ते सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलं. अनेकांनी चांगलं काम केलं असेल, पण ह्यांनी जे काम मागच्या पाच वर्षात केलं होतं ते कोणीच करू शकला नव्हता. आणि म्हणून मी त्यावेळेलाही भाषणं करायचो की आम्ही अनेक मुख्यमंत्री बघितले. एम एम आर डीच्या कमिटीवर मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. तेव्हा ठाणे जिल्ह्याला आणि रायगड जिल्ह्याला ह्या दोन जिल्हे मिळून तीन वर्षासाठी अठरा कोटीचं बजेट असायचं. आणि सन्माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर मला एकट्याला बाराशे कोटीचा निधी एम एम आर डीचा दिला होता माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये. ते तर पूर्ण लोकसभा क्षेत्र एम एम आर रिजनमध्ये येत नाही, काही लिमिटेड पार्ट येतो. खऱ्या अर्थाने विकासाला दिशा देण्याचं काम ज्या माणसांनी केलं ते कधीच बदनाम होऊ शकत नाही. अशा धर्मांध लोकांच्या बोलण्याने देवेंद्र फडणवीस साहेब यांची प्रतिमा मलिन होऊ शकत नाही. ते सगळ्यांना सोबत घेऊन काम करणारे आहेत. आणि म्हणून परवा आपण बघितले असेल, जयंत पाटील साहेबांनी त्यांची जी मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी त्या मुलाखतीमध्ये जे काही प्रश्न विचारले त्याची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. त्याच्यावरूनच त्यांचं कर्तृत्व किती महान आहे हे आपल्या लक्षात येते. त्यामुळे हे असे राजकारणासाठी वेगवेगळ्या पक्षाचे लोक जे काम करतात त्यांना फक्त एकच दिसते की आता आमची सत्ता गेलेली आहे, सत्ता कधी येईल, त्यामुळे विशिष्ट समाजाच्या लोकांना कसं पाठीशी घालता येईल अशा प्रकारचा त्यांचा हेतू असतो. पण त्यांनी किती जरी प्रयत्न केला तरी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना ते बदनाम करू शकणार नाही. मुख्यमंत्री महोदय नेहमी सांगतात की मी मुख्यमंत्री Maharashtra चा आहे, Maharashtra त राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला न्याय देणं ही माझी जबाबदारी, अशा भावनेने ते काम करत असतात.